टीम तुम्हाला बांधील आहेच मित्रांनो. तर जे जे कोण बांधव लाईव्ह असतील, आता बघूया थोडा वेळ मी असाच व्हिडिओ ठेवतो, म्हणजे जे लाईव्ह असतील ते दिसतील किंवा प्रश्न विचारतील. तुमचे जे काय अडचणी असतील किंवा काय प्रश्न असतील, शेळी पालन, गाय पालन, मेंढी पालन, कुक्कुट पालन, वराह पालन, शेतीशी निगडीत जे जे काय पालन केलं जातं ते Kadam Agroवरती दाखवलं जातं. शिवाय तुम्हाला जर तुम्ही शेळी पालन, गाय पालन करत असाल आणि मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर चारा लागवड केली नसेल तर तुमचं गणित कुठेतरी फसतंय. ते गणित फसून देऊ नका. सर्वात प्रथम जनावर खरेदी करण्या अगोदर तुम्ही चारा खरेदी, वजन वाढ असते ती चाऱ्यावरतीच असते. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल काय लावायला पाहिजे, हातगा लावा, सुबाबळ लावा, शिवरी लावा, तुम्ही हत्ती घास लावा, मेथी घास लावा, सुपर नेपियर लावा, सुपर नेपियर 5G लावा, 4G लावा, सुपर नेपियर बुलेट मागा. तुम्हाला बियाणं ह्या विषयात जे जे पण काय पाहिजे ते तुम्ही आमच्याकडे Kadam Agroकडे मागा. 82 जण लाईव्ह आलेले आहेत. लाईव्ह आलेल्या मित्रांना विनंती आहे की कमेंट करा, तुम्हाला काय बघायला आवडेल, तुम्हाला जे बघायला आवडेल ते ते आम्हाला दाखवायला सुद्धा आवडेल मित्रांनो. तुम्ही फक्त आम्हाला विचारा की कदम साहेब हे दाखवा, आम्ही ते दाखवायला तयार आहे. तर आता थोड्याच वेळात आमची Kadam Agroची टीम, नुसतं बघू नका, कमेंट सुद्धा करा तुम्हाला काय पाहायला आवडेल किंवा काय. 5 जणांच्या कमेंट, 5 जण लाईव्ह दिसत आहेत इकडं, इकडं दुसऱ्या ह्याच्यावर 257 जण लाईव्ह आहेत. उस्मानाबादी जातीच्या ज्या शेळ्या असतात, ज्याला गावरान शेळी म्हटलं जातं, जी काळ्या कलरची शेळी जी असते त्याला उस्मानाबादी शेळी म्हटलं जातं. या मध्ये पोहोचलेलो आहे. 15 ते 16 मिनिटांमध्ये आपली टीम जी आहे ती म्हसवडला पोहोचणार आहे. गाडी चालवत चालवत आता ही सर्व कसरत चालू आहे. तर सर्वात YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे निगडीत शेळी पालन, गाय पालन, वराह पालन, कुक्कुट पालन हे जे व्हिडिओ आम्ही बनवत असतोय ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो अजिबात घाबरून जायचं नाही. पूर्ण भारतभर किंवा पूर्ण महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात कुरिअरच्या साहाय्याने असेल किंवा ST parcel असेल, भारतीय डाक विभागामार्फत असेल, आम्ही नक्कीच करत असतोय. तर मित्रांनो कुणाला काही बियाण्यामध्ये रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. बियाण्याविषयी जर तुम्हाला काय मित्रांनो रिक्वायरमेंट असेल तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला कमेंट करा की या या प्रकारचं बियाणं पाहिजे, आम्ही देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि त्या बियाण्याची लागवड कशी करायची, त्या बियाण्याला किती दिवस लागतात, ह्याच्याविषयी सुद्धा विस्तृत व्हिडिओ आम्ही आमच्या YouTube चॅनलला दाखवतच असतोय, ते सुद्धा तुम्ही बघत राहा मित्रांनो. Kadam Agroवरती रोज तुम्हाला शेळीपालन विषयी, गायपालन विषयी नवनवीन व्हिडिओ जे तुम्हाला भेटत असतायत ते तुम्ही बघत राहा. आम्ही ते तुम्हाला दाखवण्याचा म्हणजे तुम्हाला पूर्ण म्हणजे शेळी हा विषय अशी ए पासून झेड पर्यंत आणि अ पासून न पर्यंत जी जी काय माहिती असते ती आपण सांगा की आज म्हसवडच्या बाजारातून तुम्हाला म्हणजे कुठल्या विषयात छेडायचा आहे. कारण मित्रांनो, हे तुमच्या हक्काचं चॅनल आहे. हे चॅनल आमचं नसून हे चॅनल तुमचंच आहे. तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने हे चॅनल आम्ही चालवत असतो मित्रांनो.
किती जातो साहेब आता म्हसवड?
आता 5 मिनिटं फक्त.
5 मिनिटात का?
5 मिनिटात पोहोचतोय आता इथं अप्रतिम मंगल कार्यालय.
इथलं शेळी बाजाराची एंट्री पण सांगा की लोकांना की शेळी बाजार कुठं आहे काय.
हो हो. तर मित्रांनो, सातारा पंढरपूर जो रोड आहे, आपण जे पंढरपूरला जे लोक जात असतात सातारावरून, रस्ता पण खूप चांगला आहे, हायवे रोड आहे. सातारा पंढरपूर रोडवर दोन कसरा अंतरावरती गेल्यानंतर डाव्या बाजूला टर्न आहे लेफ्ट साईडला. त्या टर्न वरून गेलं की लगेचच म्हसवडचं बाजार पटांगण आहे. बाजारच्या दिवशी गर्दी असते, रस्त्यावर कोंबडेवाले बसलेले असतात, रस्त्यानं जात असताना शेळ्या मेंढ्यांच्या गाड्या दिसत असतात. त्यामुळं हंटिंगला म्हणजे सर्च करायला, ते हंट करायला काही अवघड नाही, खूप असा सोपा बाजार आहे. आणि कदम साहेब, तुम्हाला जर गावरान जर कुणाला खरेदी स्पेशल हा बाजार खूप आणि खूप म्हणजे आपण 5 मिनिटात पोचत आहे.
जे ऑनलाईन आहे त्यांना
मित्रांनो, जे बांधव लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा. आता 46 जण लाईव्ह दिसत आहेत, 2 लाईक आलेत. फक्त नुसतं बघायची भूमिका घेण्यापेक्षा हे तुमच्या हक्काचं स्वतःचं चॅनल असल्यामुळं ते तुम्हीच हँडल करा, तुम्ही सांगायचं आणि आम्ही दाखवायचं, असा विषय आपल्या चॅनल असतोय. त्यामुळे जे बांधव असतील लाईव्ह त्यांनी कमेंट करा, कारण आज आम्ही तुमच्यासाठी छोटी पिल्लं, म्हसवडच्या बाजारात छोटी पिल्लं सुद्धा भेटतात, कोंबड्या भेटतात देशी गावरान, त्याच्यानंतर गावरान अंडी भेटतात. पुन्हा बांधवाला जर हॅचरीज मशीन लावायचं असेल आणि देशी अंडी पाहिजे असतील तर मित्रांनो देशी जात, देशी कुक्कुट, देशी कोंबड्या आता नामशेष होत आलेल्या आहेत. परंतु देशी कोंबड्याच्या अंडी तुम्हाला फक्त आणि फक्त म्हसवडच्या बाजूला जो डोंगराळ भाग आहे, जो दुष्काळी भाग आहे, जो ड्राय एरिया आहे, ज्या ठिकाणी खरंच ग्राउंड लेवलला ज्याला आपण 1 कोंबड्या, 5 कोंबड्या, 10 कोंबड्या असं प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतात आणि ते कुक्कुटपालन ज्या ठिकाणी केलं जातं त्यांच्या त्या कोंबड्या आज या म्हसवडच्या बाजारामध्ये विक्रीसाठी येत असतायत. त्या कोंबड्यांची अंडी म्हणजे ज्याला ओरिजिनल, ज्याला देशी खायचंय त्यांनी म्हसवडच्या बाजारात एकदा आलंच पाहिजे. किंवा माणदेशी मेंढी ज्याला म्हणलं जातं, माडग्याळ मेंढी जरी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असली तरी सुद्धा काटकपणासाठी रोगप्रतिकार शक्ती उत्तम असणारी माणदेशी मेंढी तुम्हाला फक्त आणि फक्त म्हसवड, आटपाडी आणि सांगोल्याच्या बाजारामध्ये बघायला भेटत असते. ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हा म्हसवडच्या मानगंगा नदीवरचा पूल आलेला आहे मित्रांनो. हा सातारा पंढरपूर हायवे आहे. याचं बऱ्याच ठिकाणी काय पॅचेस राहिलेले आहेत, ते सुद्धा आता पूर्ण करायचं काम चालू आहे. तर एकदम टकाटक हायवे आहे येण्या जाण्यासाठी. आणि मित्रांनो, महत्वाचं म्हणजे सांगायचं की हा बाजार मॉर्निंगला लवकर भरतो. पहाटे 6 वाजल्यापासून तो 10:30-11 वाजता बाजाराचा सुपडा साफ जिकडच्या तिकडे होतं. जे व्यापारी बांधव आलेले असतात तिथं पूर्ण महाराष्ट्रातून व्यापारी येत असतात, कारण जो देशी माल असतोय माणदेशातला तो देशी माल खरेदी करून काय जण सातारला नेतात, काय जण मुंबईला नेतात, काय जण कोल्हापूरला नेतात. बरेचसे चिकन मटन शॉपवाले, चिकन शॉपवाले जे आपल्याला दुकानाच्या बाहेर पाठ लावायला भेटतात ना, या ठिकाणी गावरान कोंबडीचं मटण मिळेल किंवा काय धाब्यावरती सांगितलं जातं की या ठिकाणी गावरान कोंबडी किंवा गावरान कोंबडा मिळेल, तर तो सर्व माल या अशा ड्राय भागातून किंवा गावठी भागातून आणला जातो. तो आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. आता आपण आलेलो आहे अप्रतिम मंगल कार्यालयाच्या पुढं, जो भारत पेट्रोलियमचा पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी. 5च मिनिटात आपली टीम आता बाजारामध्ये एंट्री करणार आहे. आता हळूहळू मित्रांनो थोडंसं धुकं पडले. तुमच्याकडे पावसाची परिस्थिती काय काय आहे, कुठं कुठं अवकाळी पाऊस पडतोय ते सुद्धा कमेंट करून सांगा.
ते म्हसवडच्या बाजारात जी एंट्री होईल ना आता, इथनं ते शेळ्या बिळ्या आता दिसायला सुरुवात होईल.
हा आता हा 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 बाजारात एंट्री करू.
कोंबड्याचं दाखवूया साईडनं, कोंबड्या बाजारात तसंच पुढं बाजारात एंट्री ती पण दाखवू, म्हणजे लोकांनी रस्त्यावर कसं यायचं का नाही प्रश्न सुटला एकदाचा.
चालतंय चालतंय. आता आपण म्हसवड शहरामध्ये एंट्री करत आहे 2 मिनिटात. हे आता मान आहे, माण तालुका दहिवडीत येतो, पण ते अंतर जास्त पडत. नॅशनल कोर्ट एक केलंय या ठिकाणी सुद्धा. दहिवडीचं जे कोर्ट आहे काही दिवस इथं सुद्धा येऊन जातं, दिवाणी फौजदारी न्यायालय ज्याला म्हणलं जातं. आणि आता आपण इथं आलेलो आहे. आणि साहेब आपल्याला कधी सांगोल्याला वगैरे जायचं असेल का नाही तर ह्यो पुढे ज्या गाड्या उभ्या आहेत हा रस्ता असा डायरेक्ट जातो, तो बघा मधनं पलीकडे एक हायवे येतो, तो आपण मधनं जातो बऱ्याच वेळा, त्या रस्त्याला मिळायला सुद्धा हा रस्ता जातो.
हा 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 हा. आणि परवा दिवशी वडद बाजाराचा व्हिडिओ पण मला वाटतंय नाही, ते व्हिडिओ अपलोड नाही झालं, पण त्याचं लाईव्ह झालेलं आहे. ते वडद बाजाराचा व्हिडिओ बघा आणि कमेंट पण करा त्या व्हिडिओवर.
हा हा
वडद बाजाराला आपण कुठे ह्याला गेलो ना ते औरंगाबादचं संभाजीनगरच्या पुढे फुलंब्री तालुक्यामध्ये ते येतंय, तर तिथलं पण व्हिडिओ आहे बरं का.
औरंगाबादच्या जवळ संभाजीनगर. मित्रांनो कदम साहेबांनी जे व्हिडिओ अजून अपलोड केले नाहीत, लाईव्ह व्हिडिओला बऱ्याच जणांचा प्रतिसाद आला, परंतु आज ते व्हिडिओ संध्याकाळी अपलोड होतील. आणि हो साहेब, आता याच्यानंतरचा बाजार कुठला अटेंड करायचा आहे, आपली टीम कुठे जाणार आहे याच्यानंतर?
उद्या बुधवार, आता मला वाटतं उद्या गुरुवार आहे, लोणंदला जाऊ.
लोणंद.
लोणंदला लय डिमांड आहे, लोणंदला बरेच लोक म्हणते लोणंद दाखवा, लोणंद दाखवा, लोणंद दाखवूया
ओके चालतंय मग. सगळ्यांच्या मागणीला मान्यता देऊन आपण फायनली उद्या लोणंदचा बाजार आम्ही मित्रांनो दाखवणार आहे.
लोणंद.
तर
आणि शुक्रवारी बाजार कुठला नसतोय, पण जर ते जर कोणी म्हणत असेल की आमच्या इथे जवळ मोठा बाजार आहे, पण मोठा असावा मित्रांनो, त्या बाजाराला जाऊ आपण राहू.
हा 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 हा
पण असं त्यांनी सांगितलं पाहिजे की आम्हाला ह्या या ठिकाणी या म्हणून कमेंटमध्ये. आणि कसं लोकांनी आपापल्या गोट फार्मची नावं सांगा, म्हणजे आपण काय करू, त्या गोट फार्मची नावं सांगितली तर आपण ती म्हणजे आपल्या लिस्टमध्ये ऍड करू, त्यांच्या जाहिराती होतील आपल्याकडे, त्यांच्याकडे खरेदी विक्रीला जो माल असेल तो पण आपण त्यांना विक्रीला मदत करू शकतोय.
हा हा हम्म.
ईदसाठी कोण पाळतंय कुणाला काय. तर माझं म्हणणं आहे की आपण ही कोंडाड एकत्र करून लोकांना मदत करायची फ्रीमध्ये, एकही रुपया घ्यायचा नाही कोणाचा.
ओके, म्हणजे त्या परिसरात आपण असल्यानंतर त्यांना भेट देऊ शकतो किंवा कुणाची काही जाहिरात असेल तर त्याचं आपण नाव टाकू शकतो किंवा काय असं.
हा, भेट देऊ शकतो. हा,
तर साहेब आता आपण फायनली म्हसवड शहरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आता म्हसवडचं बस स्टँड लागेल मित्रांनो, 2च मिनिटात म्हसवड आलं.
म्हसवड आलं.
तर मित्रांनो हा आता गर्दी दिसायला लागली, काही ठिकाणी ऊस वाहतूक चालू आहे.
ही गर्दी दिसायला लागली आता.
तर मित्रांनो मगाचा विषय राहिला, पाऊस महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं अवकाळी पडतोय ते सुद्धा सांगा आम्हाला. आता तुम्ही बघू शकत असाल आता बाजारातली जी चालचलन हालचलन जी असते ती माणसं बघा आता या ठिकाणी काय झालं.
ही कोंबड्याचा बाजार.
हा आता इथं रस्त्यावरतीच कोंबड्याचा बाजार असतो. आता हे बांधव या ठिकाणी कोंबड्या घेऊन बसलेले आहेत. माघारी येताना साहेब यांना पण भेट देऊया, कोंबड्यावाल्यांना सुद्धा, हे सुद्धा आपण दाखवूया. तर आता हे फायनली म्हसवडचं बस स्टँड आलेलं आहे मित्रांनो. म्हसवडचं ST stand या ठिकाणी आलेलं आहे. या ST stand पासून इथनं मला वाटतंय पहिलाच लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. म्हसवडच्या बस स्टँडच्या पुढे गेल्यानंतर पहिलाच लेफ्ट घ्यायचा आहे. बाजारामध्ये आता लगबग चालू आहे, गजबज चालू आहे, हळूहळू दुकानवाल्यांचं दुकानं उघडायचं काम चालू आहे.
आणि सर्वांनी कॉमेंट करा यार, जेवढे लोक आहेत ना त्यांनी सगळ्यांनी आपापल्या गोट फार्मचं नाव लिहा, आम्ही त्यांच्या गोट फार्मची हे करू.
हा इथं जवळजवळ 264 जण बघतात आणि 4-5 जणांनी हाय
लोक करत नाहीत राव, लोक मजा घेते ते बरं का.
हा हा हा
आता एवढं आपण करतोय पण लोक काय सपोर्ट करणार ते राव.
हा हा. आता मित्रांनो म्हसवड बस स्टँडच्या पुढे आलोय. जे काही व्यापारी असतात ते रस्त्यावर पण उभे असतात, म्हणजे जो माल येतो तो बाजारात जायच्या अगोदर थोडस ते हे करतात.
ऑनलाईन मी काय म्हणतोय, जे ऑनलाईन त्यांना म्हणा कॉल फक्त आता करू नका, तुम्हाला मी कॉलला वेळ देतो, नंतर कॉल नंतर करा.
हा मित्रांनो ऑनलाईन असणाऱ्या बांधवांना विनंती आहे, असे जे काही खाटीक लोक असतात ते असे रस्त्यावरती पण थांबलेले असतात, म्हणजे शेळी पालकांना अडवून काय आणलंय आणा इकडं बघू असं व्यवहार. लाईव्ह असणाऱ्या मित्रांना विनंती आहे की आता कॉल करू नका, 9च्या नंतर कॉल करा.
कॉल आता करू नका,
कारण कसं होतंय, आम्ही व्हिडिओ बनवत असताना मोबाईल चालू ठेवायला लागतोय आणि मग थोडंसं डिस्टर्ब होतंय.
थोड्या वेळानं करा, थोड्या वेळानं.
थोड्या वेळानं कॉल करा.
आता बाजारात मेन ठिकाणी आपण आलेलो.
हा तर मित्रांनो आता हे जे आहे बाजाराच्या मेन ठिकाणी, तर बाजूलाच बाजाराच्या समोर म्हसवड पोलीस स्टेशन म्हणून आहे. पोलीस स्टेशनच्या जवळ आपण पोहोचलोय. तर हळूहळू तुम्ही बघू शकत असाल बाजाराचे लगबग. आणि मित्रांनो ह्या सर्व गोष्टी तुम्हाला असं नाही का वाटत आपण शहरात बसून किंवा आपल्या फार्मवरती बसून आज आपण म्हसवड बघतोय, म्हसवडचा बाजार बघतोय, मग तुमचं ट्रान्झिस्टर टाइम वाचतोय, तुमची वेळ वाचते किंवा त्या बाजारात नक्की काय भेटतंय हे बघून ह्याचा उपयोग तुमच्यासाठी सुद्धा मित्रांनो पुढे भविष्यामध्ये होणारच असतोय. तर यार फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की आम्हाला प्रतिसाद द्या. व्यासपीठ आपल्याकडे आहे, परंतु तुम्ही तुम्ही व्यक्त व्हा, आम्ही तुम्हाला व्यासपीठ देतो. तुम्ही नुसतं नाव सांगा की कदम साहेब ह्या बाजारात जावा, इथलं व्हिडिओ आम्हाला दाखवा, तिथले व्हिडिओ दाखवा. आम्ही कधी सुद्धा तुम्हाला नाही म्हणणार नाही, परंतु तुमचा प्रतिसाद किंवा तुमची मागणी महत्वाची आहे, त्याच्यावरतीच सर्व गोष्टी अवलंबून असतात. तर आता आपण बघा, तुम्ही इथं एक मावशीबाई शिर्डी त्यांनी वडत वडत चालवले आहे. मित्रांनो, शेळी पालन हा असा एक व्यवसाय आहे की जर शेळी पालकाला अडचण आली तर तो काय करतो, लगेच दावं लावतो शेळीला किंवा त्याचे टांगडे धरतो आणि उचलून बाजारात घेऊन जातो, की त्याला लगेच रोख आणि चोख व्यवहार असतात. बाजारामध्ये काय उधारीचा काय विषय नसतो. या ठिकाणी मित्रांनो काही व्यापारी बांधव आहेत, त्यांना सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर आपण फायनल आता बाजारामध्ये पोहोचलोय. असे माणसं गाड्यावरती टाकून खचाखच एका गाडीवर 2 बकरी, 3 बकरी, 4 बकरी जेवढी बसतील तेवढी. काय जण टेम्पोच्या साह्याने येतात, कोण कसं येतं, कोण कसं येतं. तर फायनली आपण आता म्हसवड बाजारला पोहोचलेलो आहे. तर व्यापाऱ्यांची सुद्धा लगबग चालू आहे. ज्या ज्या बांधवांनी आमचा लाईव्ह व्हिडिओ बघितला परंतु कॉमेंट केले नाही तरी सुद्धा त्यांना धन्यवाद. बोलायला शिका, ते म्हणलं नाही शिक बाबा शिक, बोलायला शिक, शेत आता बोला शिक. तुम्ही बोलला नाही तर आम्ही जे हे जे सर्व जे तुमच्यासाठी ह्या पूर्ण सर्व बाजार वगैरे फिरून जे दाखवत असतोय त्याचं म्हणजे थोडंसं आम्हाला पण चीज झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, आम्हाला पैसा नको, पाणी नको, काय नको, आम्हाला फक्त तुमचा प्रतिसाद पाहिजे.
बाहेर लावूया का गाडी?
हा बाहेरच लावूया गाडी आत टाकण्यापेक्षा, इथं पटांगणावर. तर मित्रांनो, आपण आता फायनली आलेलो आहे या ठिकाणी. पुढं बस स्टँडच्या तिथं पण कोंबड्यांची खरेदी विक्री चालू असते, तशीच या ठिकाणी पण तुम्ही बघू शकत असाल कोंबड्या आहेत त्या. जर कुणाला गावरान कोंबड्या खाण्याचा आनंद घ्यायचा असेल तर या म्हसवडला तुमची आपण इथं व्यवस्था म्हणलं तरी लावून देऊ शकतो, किंवा तुम्ही आमच्या फार्मवरती सुद्धा येऊ शकता. kadam agro फार्मला जरी तुम्हाला भेट द्यायची असेल तर फक्त मित्रांनो कॉन्टॅक्ट करून या, कारण आमची फिरती पाटी असते. आज आम्ही ह्या बाजारात, उद्या त्या बाजारात, परवा भलत्याच बाजारात असं असतोय.
हे गेट बंद आहे.
गेट बंद आहे का? बाय गाडी लावा का तिकडून पुढनं घालायची?
रस्त्याच्या एका साईडला लावतो, तिथे वळवून घेतो.
त्या गाडवापासून पण आहे की बाजारात एंट्री?
आहे का?
हो होय, हां हां हां, बरं चालतंय.
पण त्याने बंद केला असला आज बघा, हे माणसं व्यापारी जाऊन. आहे का?
आपल्या पार्किंगच्या हिशोबानं.
आहे का?
हाय हाय हाय, टाका इथं.
हा,
नाही बंद केले, एंट्रीच नाही इकडून बंद केलं.
बंद केलं ना? हां,
वळवून घ्यावी का?
वळवूनच जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही बाजारात पोचलोय. आता रोज आम्ही फटफटीवर येत असतोय, पण म्हटलं गार लागतंय, बुलेटवर बी लय गार लागतं, म्हणून आज आम्ही फोर व्हीलर गाडीमध्ये आलेलो आहे.
परवडत नाही.
परवडत नाही. व्हिडिओ करायसाठी जवळजवळ 2-2, 3-3 हजार रुपये आमचा पर डे खर्च होत असतोय. आणि तरी सुद्धा आम्ही फक्त आणि फक्त आपले जे सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स लोक असतात त्यांच्यासाठी आम्ही हे करत असतोय.
आता गाडी कुठेतरी पार्किंगला टाकतोय. तर मित्रांनो, हा समोर जो दिसतोय तो तुमच्या सर्वांचा, आपल्या सर्वांचा लाडका प्राणी होता इथं. <laughs> आमच्या छोटीला, आमची जी लहान पोरगी आहे तिला तर लय छोटी म्हणते, पप्पा असलं एक घ्यायचं. म्हणलं घेऊ हळूहळू.
पैसे साठवून.
आता इथं पुढंच ढाकणीच्या सरपंचाची सुद्धा गाडी आहे, तुम्ही बघू शकत असाल, फेटा फेटा रुबाबदार टाकून. फायनली आम्ही आता पोचलेलो आहे.
हाय ना मध्ये नाही
नाही म्हणून तर मित्रांनो, आपली टीम आता या ठिकाणी पोचलेली आहे. ती तुमच्याकडे आहे ना का? ही घेऊ लावायला, ही आहे का नाही?
ती पण घ्या घ्या घ्या, खिशात घ्या, गरजेचं आहे ती.
घेऊ का? खिशात घेतो मोकळं करून.
चला बाजारात चला आता.
हो
सॅक मागे सॅक घेता का तेवढे?
घेतो घेतो, काय तुम्ही म्हणसाल ते घेतो.
केट ना, केट भारी आहे बरं का.
हो हां, आणि रिजनेबल आहे महत्वाचं म्हणजे.
आलाय बाजार बरं का. आता बाजार आलाय आणि जाऊ नका. <laughs>
मित्रांनो, आम्ही बाजारात आलोय, तुम्ही काय कुठे जाऊ नका आता.
आता जाऊ नका, आता थांबा. मला
आता सर्वांनी लाईव्ह
बाजार आलाय बरं का, आता थांबा, नाहीतर बाजार मगाचपासून
मित्रांनो, आता बाजारात आलोय तर कमेंट हे चांगले येतात एक याच्यावर.
कॉमेंट लय येते त्या बाहेर. आता बघू की आपल्या लोकांना इथनं पुढं काय दाखवायला जमतंय,
येत येत आहे.
दाखवता इथं बाजार भराय.
मित्रांनो, ही ढाकणीच्या सरपंचाची गाडी आहे. आपण म्हसवड कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा जो आवार आहे तिथं पोहोचलोय. शटर सगळे बंदच आहेत कारण अजून टाइम होतोय, लोक सुद्धा वाट बघतायत. मित्रांनो, आता आम्ही घोटभर चहा पिऊन पुढे जाणार आहे, कारण आमचा सुद्धा घसा आता गारठलेला आहे, सांभाळून घ्या.
समजून घ्या जरा. चला चला गाडी लोकांना.
तुम्ही बघू शकत असाल अशा व्यापारी बांधवांच्या गाड्या येऊन लागलेल्या आहेत. आता याच्यातून उतरवून विक्रीसाठी हा माल खाली उतरवला जातोय.
होय. जोडू काय ही यंत्रणा जोडू का?
जोडा ते काय दांडकान का?
हा, दांड काढलंय मोठं लय हाणायला
मग मित्रांनो, कदम साहेबांनी जर कोण ऐक ना तर दांडकच आणले आता.
दांड काढलं. माणसं जी बोलणार नाही ती त्यांनी दांड काय. एकच मिनिट, एक मिनिटाला ठेवतो जरा, ते मग जोडतो पुढं.
आता हा बाजार फुलत आहे, हळूहळू गजबजत आहे. राम राम आहे पाहुणं.
सगळ्यात मी जोडलं बरं का ते. एक मिनिट, थोडा एकच सेकंद, ही जोडायला लागतंय.
आयला माझ्याकडे ते शिल्लक होतं, अजून एक आणाय पाहिजे. ऑनलाईन मागवली.
ते मी आणलं कशाला, एकट्याला लई होतंय.
म्हणजे तुम्ही कॅमेऱ्याला मागवलंय का असलं स्टँड?
हा हो, एक नाही नाही एवढंच आहे, एक यायचं.
कॅमेऱ्याचं स्टँड काढून आणलंय का? काही सेल्फी स्टिक आहे? होय.
तर आता लाय दाखवायचं आपल्याला इकडून. <laughs> माणसं म्हणणार आहे ते आज काय लईच काय काय केलं कुठं आज कुणी कोण आहे?
हे बघा म्हसवडचा बाजार सुरुवात झाली.
हा, दादा कवी म्हसवड.
नाव सांगा दादा, कुठलं गाव? म्हसवड वय.
हा, चांगला चांगला भरलाय.
बाजार आहे ना चांगला भरलाय का आज? काय कमी जास्त नाही बाजारात?
नाही नाही, जास्त भरला आज.
जमतंय ना?
हो,
ठीक आहे ठीक आहे. आता बघू, दाखवतो प्राणी.
पावती बघू द्या त्याला, जाऊ द्या माझी पावती मध्ये.
पावती पण काढली ना? किती रुपये घ्यायचे पावतीला?
एकाला 5 रुपये घेतात.
5 रुपये नगाला.
हा
खरेदी विक्री काय बी करा.
हो.
दादा साहेबाचं नेट चाललंय. मेंढीचं दाखवतो, मेंढीसाठी रिक्वायरमेंट मेंढी दाखवतो.
मित्रांनो, बाजारात आल्यावर सगळ्यात महत्वाचं काम करायचं असतं पावती फाडायची. आणि बाजारात
तर मित्रांनो बघा,
मित्रांनो, फायनली
हे आणलंय वाटतं. दादा काय सांगितलं होय?
चहाचं दुकान कुठं आहे ते आपण बघून चहा पाणी.
किंमत काय सांगितली? किती?
बाबा, मग काय सांगताय?
होय, बरं बरं बरं. बाजार केवढा आहे बघा. आले बॅग. हो दादा साहेब, बॅग कुठं आहे हो?
बॅग माझ्याकडे
ते माईक देता का जरा एक मिनिट?
काय उचलला
माईक नाही तर आवाज येणार नाही.
घ्या.
मिनिट.
5,000. मित्रांनो, फायनली आता आपण म्हसवडमध्ये पोहोचलेलो आहे. या ठिकाणी व्यवहार कसे चालतात, बाजार कसा असतोय, तर तुमच्या मागणीनुसार आम्ही आता तुम्हाला सर्व दाखवण्याचा व्यवहार करणार आहे.
5.5 देता का? आयला मेन माईक राहिला काय ग?
गाडी काढू का?
अंदाज आहे मला बरं का. हा, ही बॅग लावली पाहिजे.
लावा लावा.
माईक जोडतो जरा. चल चहा पिऊ तिथं, चहा पित पित करू बसून एका मिनिटात.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ओळखीचे वगैरे व्यापारी भेटत.
काढायचं नाही वाटत चहा प्यायचा. अरे भैया, काय सांगितलं बोकडाचं? 20 वय. कुठली जात माझी? उस्मानाबादी गावठी वय.
नाही नाही, गावठी
20,000 सांगताय, कमी जास्त होत आहे ना?
होतं की.
मोबाईल नंबर सांगा.
90 21 14 54 40.
हा, गाव कुठलं?
मसोडच.
मग सोडतो ना? ठीक आहे ठीक आहे. या बाई दादा काय सांगितली किंमत? 20 होय जोडीची. गा बनायची का?
हो.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, ओके. जाधव सर, साहेब चहा प्यायला या. अरे नमस्कार. हो चहा. अ जाधव सर, साहेब ठेव ठेव टेबलावर माईक जोडतो. ए 2च मिनिटात माईक जोडतो, 2च मिनिटं माईक. चहा घ्या. माईक जोडला का नाही तर रेकॉर्डिंग करायचं ना.
आवाज हा ना, हा ना.
बरं, ही कसं वाटलं तुम्हाला?
ते बारे ते कितीला भेटतंय ऑनलाईन?
1000 नुसतं ही दांडकं
पूर्ण उघडायची बी गरज नाही.
कशाला बोलाय?
ह्याला स्टँड नाही होत का खाली? का हाय ते खाली?
नाही नाही नाही, नुसतं ही आहे.
मनाने उभं राहत नाही, मनाने नाही उभं राहत.
हा हो, पेटवे ती का नाही?
डायरेक्ट बी कनेक्ट होतं आणि वायरलेस बी होतं. हो, ते मोबाईलला जोडायला लागणार.
तू का कमेंट करा एकदा आवाज येतोय म्हणून सांगा मला, आवाज येतोय का नाही. नाहीतर मी बोलायचो तुम्हाला आवाज यायचा नाही. कोण असेल तर प्लीज मला एकदा सांगा कमेंटमध्ये. आता आवाज एकदम क्लिअर राहणार बरं का. आणि आता किमती पण घेऊ. हो, दिसत नाही लाईव्ह मध्ये, जरा कमी दिसत का? आवाज सांगा, मी रेकॉर्डिंग करणारच आहे. आवाज येतोय का नाही सांगा. लाईव्ह मध्ये कमी दिसतं. मी बघू माडगावचे पिल्ल बिल्ल दाखवतो तुम्हाला. किरण,
परत हे दांडकं माझं खुलून ठेवताय का नाही?
मेन रेकॉर्डिंग करायचं आपल्याला. हा आवाज येतोय, thank you thank you sir. म्हणजे करतो, म्हणजे काल वाईट आणले धरा धरा. हो का?
शनिवारी आटपाडी, उद्या लोणंद सकाळ. झाला का सगळं रेडी? ती का म्हण काढलं?
ते ठेवलं, ते नाव दिसलं की मग ते त्याच्यावरच सर्च करते हो माणसं.
होय.
हे आहे का नाही आता बरं काय का नाही बाबा, मी काय करतो माहिती आहे का, इथं टाकलाय शिमले देते का ना, तशी काडी इथं टाकलायची.
हा हा. <laughs> चला पुढे. ऐ रेकॉर्ड करायचा आहे का लाईव्ह मध्ये ना? रेकॉर्ड बी करायचं आपल्याला साहेब. बाजार बघा, बाजार केवढा मोठा आहे. तो बाजार आहे आपला म्हसवडचा. म्हसवड लय मोठा, सिद्धनाथाचं म्हसवड म्हणतात. तर म्हसवड खूप मोठा आहे. बाबा नमस्कार. केवढा द्यायचं? द्यायचं आहे का? नाही द्यायचं होय. दाखवा आणलंय होय. केवढं सांगितलं किंमत सांगा, लाजू नका, किंमत सांगा.
12,000 रुपये.
12 होय. बुकुड आहे होय. चांगला आहे की. किती वय किती असेल याचं? होय. मागते ते कितीला बाजारात? होय. जमायचं नाही होय. ठीक आहे, ठीक आहे. होईल होईल, जमल जमल. अरे नमस्कार. लय दिवसातनं भेट झाली. काय खरेदी झाली काय? होय. दादा केवढ्याला मागितली? केवढ्याला मागणी झाली? तुम्ही काय सांगताय?
17.5.
मग आलंय की मेळात, काय लय लांब नाही.
होय होईल होईल होईल, जुळवून द्या. लाईव्ह झाले म्हणजे 26 मिनिटाचं बाजारात थोडं फिरूया आणि बाकी रेकॉर्डिंग करूया.
चालतंय.
तुम्ही त्या पुढे पुढे मी घेतो.
हो चालतंय. काय काय आणलंय विकायला?
सगळं आणलंय ते काय.
होय. काय सांगताय या जोडीची किंमत? सांगा की, काय आम्ही घ्यायला नाही आलो म्हणजे बघणार.
त्यांना विचारा.
दादा काय सांगताय किंमत त्याची?
12,500 रुपये.
12,500 रुपये. होती का मागणी?
होते.
ओके. कोण मारे सगळं नर आहे का मादा आहे?
हो होते. नर मागे.
दादा कुठं आलाय?
देवापूर.
देवापूर. काय घ्यायला आलोय?
घ्यायला आलो.
काय घेते पाटी?
बोकाड बोकाड.
बोकड कशाला? जत्रेला?
जत्रेला.
जत्रेला. ओके. कशा कुठल्या देवाची जत्रा असते?
करायच कुठले तर देवाई.
बर बर चालतंय. मग भेटतात का म्हसवड मध्ये असे बोकड वगैरे?
भेटते.
बोकड आहे ते होय. काय बर बर चालतंय.
काय सांगितलं?
13,000. एकच पिल्लू आहे होय.
एकच पिल्लू आहे.
काय बिटल क्रॉस आहे आणि हिला एकच पिल्लू होत झाले
क्रॉस. दोन होते ते बरी एक झालंय.
या बारीने एक झाले फक्त. ओके. तुमचा नंबर आहे का पाठ?
मोबाईल नंबर आहे की बाय
सांगा की जर समजा इथं नाही विक्री झाली तर एखाद्याला पाहिजे असलं तर.
8805756517.
ओके. आणि कुठून आलाय मामा तुम्ही?
आम्ही आलो चोरड्यास.
चोराडे, तालुका?
हटाव.
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
सातारा.
धन्यवाद मित्रांनो. अशा शाळा कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही यांना कॉल करू शकता. दादा काय सांगताय की हा?
रेकॉर्डिंग करू का बाजार?
हो, करा करा. लाईव्ह आहे का?